नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज रोजी आपले हे जे लोडिंग चालू आहे ते टिश्यू कल्चर सागवानच्या रोपांचं लोडिंग चालू आहे. आणि बघू शकतोय की कशा पद्धतीने ही डोळ्याला न दिसणाऱ्या पेशीपासून ते आता फूट, सव्वा फूट, दीड फूट म्हटलं तरी झाडं जी वाढलेली आहेत ती कशा पद्धतीनं स्टेजमध्ये वाढलेली आहेत. इकडे बघू शकतोय लहान रोपंसुद्धा आहेत. आता हीच मोठी होत असतात. आता टिश्यू कल्चर म्हटलं तर पूर्ण ऊतीपासून पेशीपासून रोप तयार होत असते आणि त्यामुळेच त्याला टिश्यू कल्चर म्हटलं जातं. आणि आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरामध्ये शासन मान्यता नर्सरी आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी नर्सरी आहे. आणि हे लोडिंग म्हटलं तर मोठे काका म्हणून आहेत आपले, थोरले मानेगाव, मुक्काम पो मुक्काम पोस्ट थोरले मानेगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूरचे रहिवासी आहेत. आणि गेली दोन तीन वर्ष झालं आपल्याकडून हे झाडं घेत आहेत आणि त्यांनी सागवान, मोहगणी, चंदन, नारळ, आंबा, पेरू बरीचशी अशी झाडं आपल्याकडून घेतलेली आहेत. आणि आज रोजी पुन्हा एकदा त्यांचं आपण जी नांदेड गाडी निघालेली आहे त्या गाडीमधून ही टिश्यू कल्चर सागवान रोपांचं लोडिंग करत आहोत. दीडशे रोपं आहेत. बाकी इतर माल ह्या गाडीमध्ये आपण बघू शकतोय भरलेला आहे. पुढं नांदेडसाठी ही गाडी निघालेली आहे. आणि मोठे काका हे जुने कस्टमर आहेत. बरीचशी त्यांनी झाडं लावून चांगल्या प्रकारे जोपासना केलेली आहे. आणि बघू शकतोय कशा पद्धतीनं टिश्यू कल्चर हे रोप भरायचं काम चालू आहे. सिलेक्टेड रोपं दिली जातात. अशी ही सर्व्हिस, खात्रीशीर रोपं, फ्री सल्ला मार्गदर्शन, रोपं घरपोच सेवा ही आपली खास वैशिष्ट्य आहेत मित्रांनो. आणि गेली एकोणीसशे ब्याऐंशीपासून आपली ही नर्सरी कार्यरत आहे. टिश्यू कल्चर लॅबसुद्धा आहे, जिथून आपण टिश्यू कल्चर सागवान असेल, टिश्यू कल्चर पेरू असेल किंवा टिश्यू कल्चरची काही शोचे प्लांट्स असतात ते बनवले जातात. आणि हे बघू शकतो आपलं शेडनेट आहे, इथं रोपं तयार करण्याचं आतमध्ये पॉलीहाऊस आहे. तर ही रोपं तयार करण्याचं काम चालू असतं आणि खात्रीशीर रोपं आपल्याला मिळत असतात. आता सागवान म्हटलं तर दहा बाय आठ, नऊ बाय नऊ, दहा बाय दहा असं प्लांटेशन करायचं आहे. एकरी साडेचारशे ते सहाशे रोपं आपण लावू शकतो. आणि हे पहिली दोन वर्षाची उंची वाढते, त्यानंतर जाडी भरायला मदत होते. आणि टोटल दहा ते बारा वर्षामध्ये आपल्याला याचं कटिंग येते. आता कटिंग केलेले प्लॉटसुद्धा आपले मार्केटमध्ये आहेत. आता बऱ्याचशा कंपन्या, बरेचसे नर्सरीवाले सागवानमध्ये काम करत आहेत, पण महाराष्ट्रातला जे काही कटिंग झालेलं आहे ते प्लॉट आपले आहेत. बरेचसे प्लॉट कटिंग झालेले आहेत. आता तुम्हाला प्लांटेशन करायचं असेल आणि कोणत्याही प्रकारचं नियोजन हवं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही टिश्यू कल्चर जाती बर टिश्यू कल्चरबरोबरच ही बर्मा टिश्यू कल्चर आहे. बर्मा म्हणजे आतून पूर्ण हे लाल कलरचं येतं आहे. याचं जे लाकूड आहे त्याला खूप डिमांड आहे. आणि आपण वन शेतीमध्ये एक चांगला पर्याय बांधावर याची लागवड करू शकतोय मित्रांनो. आणि आपण तार जाळी कंपाऊंडसुद्धा याला मारू शकतोय. जर बांधाला लागवड केल्यानंतर आपण सजीव कंपाऊंड म्हणून पण याचा वापर करू शकतो मित्रांनो. तर असं हे टिश्यू कल्चर सागवान, फास्ट वाढणारं, सरळ उंच जाणारं, फांदी कमी असणारं आणि लवकर उत्पादन देणारं अशी ही जात आहे मित्रांनो. आता ह्याबद्दल डिटेल माहितीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आजच आपली रोपं बुकिंग करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.